नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात पंच्याऐंशी आवाजच्या का स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कशा आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे, प्रचाराच्या दरम्यान का तोंड ताणलं होतं तुमचं? आपल्याला एक बातमी सांगणार आहे, तुम्ही ऐकली की नाही मला माहित नाही, म्हणून ही बातमी ऐका आणि पहा बातमी काय आहे. शेतकऱ्यांबाबत बातमी आहे. सरकारमधील बसलेले हे ठग महाठग असंही बोलले तरी उचित होणार नाही.
जनता माफ नहीं करेगी.
सरकारमध्ये बसलेले तिन्ही ठग या-, यांनी काही तीर मारला की लगेच मीडिया समोर येऊन फुशारकी मारतात. अशाच प्रकारची फुशारकी त्यांनी काल परवा मारली, परंतु ती फुशारकी त्यांच्या अंगलट आली. काय होती ती फुशारकी? की म्हणे शेतकऱ्यांवर सदोतीस हजार कोटीचं कर्ज थकलेलं आहे, हे कर्ज शेतकऱ्यांनी लवकरात लवकर भरावेत. म्हणून म्हणावं असं वाटतं की या सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का? या सरकार डोक्यावर पडलं आहे का? एकीकडे महाराष्ट्रातून टॅक्स रूपी पैसे महाराष्ट्र सरकारकडे, केंद्र सरकारकडे जमा होतात, त्या टॅक्स रूपी पैशातून विविध योजना राबवल्या जातात, आपल्याला आणल्या जातात, परंतु लोकांपर्यंत त्या पोहोचत नाही आणि तो टॅक्स रूपी पैसा मोठमोठ्या उद्योजकांना तो पैसा दिला जातो आणि तो उद्योजक जर भरू शकला नाही तर त्याला माफ केलं जातं. आणि एकीकडे जगाचा पोशिंदा जो काबाड कष्ट करून शेतीमध्ये राबराब राबतो, पीक घेतो, पाऊस पडला नाही तर ठार मरतो, त्याला तुम्ही सांगतात एवढे कर्ज शेतकऱ्यांकडे थकलेले आहेत, ते शेतकऱ्यांनी भरावे. असं बोलताना तुमची जीभ कतरली नाही का? महाराष्ट्र सरकार म्हणते की सदोतीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांकडे थकलेले आहे, म्हणून सवाल असा उभा राहतो की त्याला कोण जबाबदार आहे? याला जबाबदार आहेत तुम्ही तिघे जण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. अहो महाशय, तुम्हाला निवडणुकीच्या वेळी कुणी सांगितले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी घोषणा करा म्हणून? तुम्हाला कोणी सांगितले होते की लाडकी बहीण योजनेच्या नावावर पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर टाका म्हणून? ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रेला घेऊन जा कोणी सांगितले होते तुम्हाला? दिंडीत चालणाऱ्या वारकऱ्यांना प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये द्या असं कुणी सांगितलं होतं तुम्हाला? कुणी मागणी केली होती तुमच्याकडे? या महाशयांची तिजोरीच, या महाशयांनी महाराष्ट्राची तिजोरीच खाली करून ठेवली. खाली नाही तर चक्क डल्ला मारलेला आहे आणि ती महाराष्ट्राची तिजोरी सपाट करून ठेवली आहे तुमच्या स्वार्थासाठी. तुमच्या स्वार्थासाठी काय काय करून ठेवलंय हा महाराष्ट्रात. या राज्याच्या तिजोरीवर किती मोठे संकट आले, नुकसान करून ठेवलंय तुम्ही या महाराष्ट्राचं. म्हणून सवाल असा उभा राहतो की सदोतीस हजार कोटी रुपये थकले आहेत शेतकऱ्यांकडं. याला एकच कारण आहे, ते कारण म्हणजे त्या घोषणेमुळे. परंतु तुमचं छान झालं, तुम्ही सत्तेत पोहोचले, एक मुख्यमंत्री झाला, दुसरा उपमुख्यमंत्री झाला, तिसरा उपमुख्यमंत्री झाला आणि साधारण शेतकरी ठार मेला आणि आता आ वासून उभा आहे. आणि तुम्ही मुख्यमंत्री झाला, एक तर नक्की तुम्ही चक्की पिशिंग न करता उपमुख्यमंत्री झाला. तुम्ही ओ महाशय, तुम्हाला असं वाटतं की माझ्याच बापाची शिवसेना म्हणून उपमुख्यमंत्री झालो आणि संकटात कोण आलं? शेतकरी, जिल्हा बँका. म्हणून सवाल असा उभा राहतो की बँका संकटात आल्या आहेत, शेतकरी पुरा ठार मेला आहे. म्हणून तुम्ही आता तिघेजण जे थकलेलं कर्ज आहे ना, ते तुमच्यासाठी सदोतीस हजार किरकोळ रक्कम आहे. जिल्हा बँका तुमच्यामुळे बुडायला निघाल्या आहेत, त्या तरी वाचतील. आणि अहो महाशय, कोट्यावधीचा माल तुम्ही तिघांनी जमवला आहे, म्हणून भरून टाका सदोतीस हजार कोटी रुपये. तुर्तास इथंच थांबूया आणि वाट पाहूया हे तिघ महाशय सदोतीस हजार कोटी रुपयाचं थकलेलं कर्ज भरतील की नाही. तुम्हाला काय वाटतं या बातमीबाबत कमेंटमध्ये व्यक्त व्हा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.